अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, दोन हजार चोवीस यामधील पितृपक्ष व पितराची तिथी, वार, तारीख यांची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे पंधरा दिवस चालते. तर जाणून घेऊ यावेळी पितृपक्ष कधी सुरू होईल, तिथीनुसार श्राद्धाच्या तारखा काय असतील. धार्मिक मान्यतानुसार पूर्वजांच्या नाराजीमुळे घराच्या प्रगतीमुळे अडथळे निर्माण होतात. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पितृपक्षात श्राद्ध केले. पितृपक्ष अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. महालया किंवा सर्व पितृ अमावस्येला संपतो, जो तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाईल. पितृपक्ष पितृ किंवा पूर्वज पूर्वजांचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. जर ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.